सागर आणि स्वीटीच्या लग्नाबद्दल मी काय गोष्टी बोलणार आहे, काय रहस्य दडलेले जे ताईने ना पांडूने कोणी तुम्हाला सांगितलं नाही, पण मी अपडेट प्रत्येक देत राहणार आणि खरी देणार, खरं बोलणार. विषय असा आहे, एक रहस्य दडलेलं आहे ते मी आज तुम्हाला सांगतो, पण ती सांगण्या अगोदर मला दोन शब्द बोलायच्यात. काय मी स्टार्टला जो व्हिडिओ टाकला ना, स्वीटीचं लगीन जमलं सागर संघ, तेव्हा बऱ्याच कमेंट आले, ही बहिणीची पोरं तुमच्या बहीण भाऊ लागत्यात, मग लगीन कसं, कलंक आहे का तुमच्या खानदानात, तुमच्या गावात सख्खी बहीण भावाला घेऊन गेलेली माहीत नाही का? बातम्या ऐकल्यात का नाही? चुलत बहिणीला सख्या चुलत भावाने पळून नेलं, दिराने वहिनीला पळून नेलं, भाव मेल्यावर भावानेच बायको बायको संग लगीन केलं, माहिती आहे का नाही? उदाहरणं किती ऐकल्यात. मग तिथं आवाज तुम्हाला उठवता येत नाही, तिथं तुम्हाला कलंक दिसत नाही. बरं, ह्या चांगल्या बिचाऱ्यांचं तुम्हाला सांगतो, कुठंतरी चांगलं व्हायला लागलं, एकटं तिकडं ही पडलंय, आम्हाला आधार आहे, चांगलं होतंय, ते शुभेच्छा द्या ना. का अशा कमेंट? आ खरं बोलतो मी, आहे का नाही? एक उदाहरण देऊ, संत बाळूमामा आहेत ना आदमापूरचे, बऱ्याच जणांना माहीत असं भक्त, सख्या बाची संग लगीन केलं तर त्यांनी, माहीत नसलं तर तुमच्या माहितीसाठी सांगतो, म्हणजे देवापासून सुरुवात करतो मी. आणि माणसाचं काय घेऊन बसलाय ना, आता ऐकायचंय तुम्हाला कुठलंही? स्वीटी ही सख्या बहिणीची मुलगी आणि माझं पोरग आणि पांडूचं पोरग कृष्णा आणि ओम. जर माझ्या आईच्या पोटी आम्ही दोघांनी जन्म घेतला, ताईने घेतला मी घेतला, पुन्हा त्यांच्या पोटी स्वीटीने आणि ओमने घेतला, जर ह्या दोघांचं लगीन होऊ शकतं तर एका आईच्या पोटी दोन बहिणींनी जन्म घेतला, माझी आई आणि ती मावशी, पुन्हा त्यांच्या पोटी जन्म आम्ही घेतला, कुणी? माझ्या आईने आणि आईच्या बहिणीने. नंतर त्यांच्या पोटी जन्म घेतला ताईनी आणि जयश्रीने म्हणजे मावस बहिणीने. नंतर त्यांच्या पोटी जन्म घेतला सागरनी स्वीटीने. काय हरकत आहे? अहो तसं बघा गेलं ना, कुठून कुठून पाहुणं शोधलं ना, मग आपल्या बारक्या लेकराला सांगायला काय म्हणू ह्यांना, काय म्हणावं काय म्हणावं, आता नवीनच गावल्यात, मरायच्या टायमिंगला पाहुणं गावल्यात, आता कुठनं नातं जुळलं, हा त्याचं ती त्याचं ती तिकडं हे काही करणं ही कधी तिकडनं तिकडनं हा फिरू काय काका म्हणून टाक, काकाच लागतात लय लांबनं फिरवणार, हिकडनं ती आजी लागते म्हणून टाक, काका म्हणायचं आजपासनं मामा, असं पाहुणं लागत असतंय, कुठून तरी फिरून पाहुणं लागतं मित्रांनो. आणि हिंदू मुस्लिममध्ये बऱ्याच कमेंट आल्या, त्यामुळे मी बोलतो, सखी मावस बहीण करतात ना, मग ह्याच्यामुळं तर आपली आई घातली या काय की आपल्या पोरी बाहेरच्यांना देणं, पुन्हा त्यांचं इस्कूट होणं, पुन्हा ते रडगाणं येणं, ह्याच्यामुळं तर आपली पोरं बिगर लग्नाची अशी बरीच राहिल्यात. आपल्या नातेवाईकात कुठंतरी आपल्या पोरी दिल्या, लहानाचं मोठं होईपर्यंत आपली नजर त्यांच्यावर असते या. आजपर्यंत काय काय कुठाने केले हे पाहुण्या रावळ्या समजायला माहीत असते या. प्रत्येक गोष्टीची इन्फॉर्मेशन असते, लहानपणापासून कसा वागला काय समज क्षेत्र माहीत असते या. मग काय हरकत नाही. सख्खे चुलत भाऊ चुलत बहिणी, सख्खे मावस भाऊ सख्खे मावस बहिणी आणि सख्खे चुलत आणि मावस हे नाती सोडली तर आवश्यक प्रत्येकाने पोरगी प्रत्येकाचे द्यावं चांगलं बघून. आज कोर्ट सुद्धा काय म्हणतं माहीत आहे? कोर्ट सुद्धा म्हणतं जातभेद सोडा, इतर जातीच्या मुलीने इतर जातीच्या मुलाबरोबर एक्स वाय झेड जात असू द्या लग्न केलं, कोर्ट सुद्धा एक लाख रुपये बक्षीस देऊन अख्खा परपंच फ्रीमध्ये देते आणि शेवटपर्यंत त्यांचं रक्षण करते. मुलं बाळ होऊस तर कुणी काय केलं डायरेक्ट आतमध्ये, एवढ्यापर्यंत कोर्ट <coughs> सुद्धा परमिशन दिलं. कारण की हेच मिटवून जावं समज. आज जे तुमच्या मनातला गैरसमज होता की कमेंट पिमेंट मला ही भाऊ बहीण लागत्यात, ही अमुक तमुक लागते, ती अमुक तमुक, सांगितलं ना आता फिरून फिरून लांबणं नाती मरायच्या टायमिंगला जेव्हा ओळख होती तेव्हा कळतं ही काठी आलं, ही आता सरना उद्या न्यायचंय, आदल्या दिवशी बोलणं होतंय, ही कुठून तरी कोणतरी लागतंय, तेव्हा कुठलं तरी नातं जोडायलाच लागतंय, मावशीचं बहिणीचं बाळाचं काय चुलत्या मालत्याचं काकाचं.
असंच ही लांबचं नातं आहे. काय म्हणलं, ही फिरून फिरून इतक्या लांब त्यांचं कुळ वेगळं, त्यांचं रक्त वेगळं, त्यांचं आडनाव वेगळं. तिकडलं बनसोडे, हिकडलं सागरचं काय ग लोंढे, तिकडलं काय आमचं वाघमारे, ह्यांचं शिंदे.
लोंढे.
अरे कुठलं भावकी पण नाही, काहीच नाही. माझ्या बहिणीचं उघडं पडली आज, तिला लहानपणी मुलगा वार वारला, एकटी पडली, दाजी गेले. काय करता लोक लय मोठी फॅमिली बघून देतात, कोण पोरगी देणार, काय करणार. जर माझ्या डोळ्याने माझ्या बहिणीची जबाबदारी आमचीच ना, मावस पाय मावस काय सखी काय वेगळी का. माझी पण भाची माझ्या डोळ्यासमोर जर ही फॅमिलीत राहत असली, चांगलं होत असलं, एक फॅमिली माझी प्रियंका, प्रियंका आणि मी माझी तीन लेकरं, पांडून पूजा तीन लेकरं, ताई दाजी तिची दोन लेकरं, मेजर त्याची तीन लेकरं, मीनाक्षी केशव कोमल त्याची तीन लेकरं, केवढी मोठी फॅमिली झाली. आणि त्याच जर एक फॅमिली सागर आणि स्वीटी होऊन जर आमच्या फॅमिली यूट्यूब फॅमिलीत येत असली चोवीस तास यात काय हरकत आहे. चांगलं आहे ना, तिथं शुभेच्छा द्या तुम्ही. आता लक्षात आलं तुम्हाला?
काय झालं?
तरी म्हणलं ही सकाळ धरणं माझा नख का दुखतोय का दुखतोय, आता दिसलं दसकाठी शिरली ह्याच्यात. सारखं असं घेतलं की सलायचं, असं घेतलं सलायचं, बघा इथं दसकाठी शिरली.
नाही का?
सकाळी मी हे करायला गेलतो बाहेर तेव्हा झाडूची लागलेली, ही कळा नाही सुद्धा माझीच मी सुद्ध देत नाही. तर अशा काय गोष्टीत मित्रांनो बरंच गोष्टी होत्या. नशीब मी म्हणतोय की बाबा हे घरातल्या घरात या. आणि काय जणांना तुम्हाला म्हणजे कसं असतं माहिती आहे का, जेवढं आपलं चांगलं होईन तेवढ्या प्रत्येकाचा आशीर्वाद असतात. काय जणांचं जळकुट लोक असतात, करणारे काम करतात, असं काय नाही. आम्हाला पण कळतं जात धर्म आपला, सरकार कोर्ट तर म्हणते जात धर्म समजा मोडा. इतर जातीच्या मुली इतर जातीच्या लोकांनी केल्या, कोण असेल वरिष्ठ देशमुख बामण वगैरे ह्यांच्या मुसलमान, ह्यांनी जरी इतर बलुत्याची मुलं केली किंवा मुली केल्या तर मुलींचा तुटवटा कधीच होणार नाही मित्रांनो, कधीच.
आज सांगतो मी तुम्हाला, कधीच होणार नाही. कधीच पोरी पोरं बिगर लग्नाची पडणार नाही ती. आज जाती कमी झाल्या, त्यांच्या मुली पैदा कमी व्हायला लागल्या, त्यामुळं आजकाल बऱ्याच मुलांना एवढं शिक्षण करून एवढ्या जमिनी बागायतदार असून सुद्धा ज लग्न जमत नाही. कारण इतर जातीच्या केला तर भावकी काय म्हणेन, कलंक लागन. हे कलंकच आयुष्याला तुमच्या जाणार आहे, ध्यानात ठेवा. जर अशी रीत नाही उरली तर कुठल्या पण मुली करा, शेवटी रक्त एकच आहे. नाना पाटेकरने पण पिक्चरमध्ये त्याच्यावरच पिक्चर होता, खून सबका एक है सबका मालिक एक है, मालिक देव आणि हे रक्त एक आहे. ही आपणच काढले लहानपणापासून. तर आपल्या लेकरांना नाही सांगितलं की पाकिस्तान आपला दुश्मन आहे तर त्या रक्तच खवळणार नाही. आणि पाकिस्तानच्या लोकांना सांगा, लहान मुलगा जन्मला आलं की भारतात आपला दुश्मन आहे, एकही आतंकवादी होणार नाही. बाँड्री सुद्धा एवढी सुरक्षा लावायची गरज नाही. गोळ्या मेळ्याने एक एकत्र कुटुंब नांदल्याने नांदन माहिती आहे का? पण आपल्याला लय कंड पोराला कधी आई आणि पप्पा सुद्धा माहीत नसतात किंवा कसं दूध प्यायचं, त्यांना सांगायचं पाकिस्तानने असं केलं, इंग्रजांनी तसं केलं, दुश्मन ही ती काटत्यात मारत्यात ही ती, या आपण रक्त त्यांचं खवळलं तेव्हा ती मोठी होऊन त्यांच्या लेकरांना ती त्यांच्या लेकरांना ती, जसं की एक दोन आपण आता शिकवतो, टीचर तयार होतो, नंतर त्या लेकरांना शिकवतो, तोवर शिक्ष पोरही होत्या, तसं टीचर तयार करतो आपण. आणि ही दुश्मनी वाढवते, आपण जबाबदार आहे त्याला. तसंच पहिल्यापासून आलंय आपल्यात, हिंदूंनी हिंदूचीच केली पाहिजे, मुस्लिमांनी मुस्लिमाचीच केली पाहिजेत. ती हिकडनंच नातं लागतंय बाचीचं भावाचं, ह्या गोष्टी असते त्या, माहिती आहे का? ही कुठंतरी मोडलं पाहिजे, रीत मोडली पाहिजेत. पहिल्या झालेल्या गोष्टी आपण जरी म्हणलं लेकरांना, ए बाबा त्या चुलत्या दारात जाऊ नको, तुझ्या बापाचा अपमान केलाय, तुझ्या बापाच्या अंगावर आलता, त्यांनी असं केलं, जमीन लुबडली, बांध कोरलाय, तुझ्या बापाला पोलीस स्टेशन दाखवलंय, पोराच्या मनात रक्त खवळतं. मस्त त्याचं प्रेम आहे, तो वाईट नसतो, चांगला असतोय. ह्या गोष्टींना आपण भरत असतोय पहिल्यापासून. संस्कार कसे लावायचे ते आपल्या हातात आहे. मग पहिल्यापासून आपण काय गोष्टी पाठीमागचा राग धरून ज्या गोष्टी आपण सांगत आलो लेकरांना तीच पिढी पुढे पिढ्याने पिढ्या चलत असते. हे कुठंतरी थांबाव म्हणून कुठंतरी वाटलं की बिचारा एकटं तिकडं पडलंय सागर, माझी भाची पण गोविंदाने नांदत्यान चांगले, पांडू आहे, मेजर आहे, केशव आहे, मी आहे, ते सोमा पोलीस आहे, आम्ही समधी लक्ष ठेवू. माझी मावस बहीण पण आज सात आठ वर्ष झाली एकटीच जोरते घरात, एकटीच बसून असते. तिला एकच काळजी, पोराचं कसं व्हायचं, लगीन होईन का, कोण पोरगी देईन का, नाही सासू सासरा ना देर ना ननन कोणच नाही, काय होईन.
तिला पण वाटतंय ना माझी पण फॅमिली असावं ही ती. मग घेतलं आम्ही तिला आमच्यात, पहिल्यापेक्षा जास्त जीव लावेन. काय बिघडलं? तुम्ही म्हणायला लागला की लई कमेंटमध्ये भाचा भाची लागतात. सख्या मावस बहिणी संग मावशी मावशीचं लगीन तर लावून देत नाही ना, तेवढं कळतं, तेवढं आम्हाला आहे. आम्ही पण सांस्कृतिक आहे, संस्कार आहेत आमच्या, चांगल्या खानदानातले, चांगल्या घरातले, तिथून आलेलो आहे, एवढं पण नाही. म्हणून तर उदाहरण दिलं ना, जिथं कमेंट करायचं, जिथं आवाज उठवाय तिथं उठवा ना. सख्या घरातल्या बहिणी शेजाऱ्या संग पळून गेल्या, पासष्ट वर्षाची म्हातारी दिंडीत गेली तिकडंच, शेजारचं म्हातारं घरी नाही आल्यावर कळलं कुठं गेली. हे अशी उदाहरणं आहेत ना. का मुसलमानांनी तर सख्खी मावस बहीण केली, त्यांना लेकरं झाली नाहीत का? अशी उदाहरणं लय, समजून घ्या काय गोष्टी. मग ही तर रीत कुठंतरी मोडा. आता सांगितलं चुलत बहीण, सख्खी मावस बहीण आणि सख्खे भाऊ बहीण ही सोडले तर बाकीच्या नात्यात तुम्ही आवश्यक मुली द्या, तुमचं चांगलं होईल. हक्काने भांडू शकतो, दात पण आपले होट पण असल्यामुळं तुम्हाला सांगतो जास्त वाढत पण नसते, पण बाहेर काय बोलता येत नाही. बाहेरचं कुठान लय बेकार असतात माहिती आहे ना. पहिलंच लपड त्याचं असतंय, पण नवीन बायको आली की महिन्याच्या आतच लपड कळतंय. मग दबावासाठी भांडण हिन, सासऱ्याच्या अंगावर जाण, महिन्यात सोड चिठ्ठी, जिकडं तिकडं पटांगण. कारण ही फुगवणारी असते ना पहिली गर्लफ्रेंड. बापाने ह्यासाठी पैदा केले नाहीत पोरे. पुन्हा परत त्याला तुम्हाला सांगतो, आली कोर्टाची पायरी कधी पोरी चढाय नव्हती लावली, एवढी सोन्यासारखी सांभाळली, कधी डाग लावून दिलं नाही, पण जावाईन चढायला लावली. झाले ना पोरगी आयुष्यभर दारात. हे प्रकरण नको आहेत आपल्याला. आजकाल कोण असं नाही सहजासहजी कोणाला भेटत. चांगलं होतंय, चांगल्या कमेंट करा. समध्या बऱ्याच कमेंट ह्या दोन दिवसात आल्यात चांगल्या. जोडा मस्त आहेत, दोघं शांत आहेत, डोळ्यासमोर लहानाची मोठी झाल्या ती. उद्या चांगलं होईल, लक्ष ठेवाय पण भरपूर आहे. गोकुळाने मस्तपैकी संसार करा, आशीर्वाद द्या. चला बाय, उद्याचे अपडेट उद्याच्या व्हिडिओमध्ये.